नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बदली संदर्भात ग्रामविकास विभागामार्फत आत्ताचे नवीन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. दिनांक 30/5/2025 रोजी हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता बदली संदर्भात ग्रामविकास विभागामार्फत आताचे नवीन परिपत्रक काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, बदली संदर्भात ग्रामविकास विभागामार्फत आताचे नवीन परिपत्रक निर्गमित, दिनांक 30/5/2025. बघा, New circular regarding transfer has been issued by the Rural Development Department on 30/5/2025. राज्यातील जिल्हा परिषदमधील कार्यरत शिक्षकांच्या बदली संदर्भात ग्रामविकास विभागामार्फत आताचे नवीन सुधारित परिपत्रक दिनांक 30/5/2025 रोजी निर्गमित करण्यात आले आहेत. बघा, ग्रामविकास विभाग निर्गमित शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की रीट याचिका क्रमांक 64752025 व इतर संलग्न याचिकामध्ये माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी दिलेल्या निकालानुसार सन 2025च्या जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये वर्ग 3 मधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याबाबत नमूद करण्यात आले आहेत. सदर वरील विषयांकित बाबीसाठी नोडल अधिकारी तथा शिक्षण अधिकारी प्रांत जिल्हा परिषद जळगाव यांनी दिलेल्या संदर्भाधीन पत्रानुसार करण्यात आलेल्या विनंतीच्या अनुषंगाने मे विन्सिस IT services प्रा लि पुणे यांना कळविण्यात येत आहे की बघा, माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल रिट याचिका क्रमांक 64752025 व इतर संलग्न याचिकामध्ये माननीय न्यायालयाने दिनांक 27 मे 2025 रोजी दिलेल्या या न्याय निर्णयानुसार याचिकाकर्त्या शिक्षकांना सन 2025च्या जिल्ह्याअंतर्गत बदल्यांमध्ये वर्ग 3 मधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यात यावी अशी विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यानुसार माननीय न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी नवीन परिपत्रक आहे, पाहू शकता. या परिपत्रकामध्ये एकूणच काय नमूद करण्यात आलेलं आहे. परिपत्रक Maharashtra शासन ग्रामविकास विभाग दिनांक 30/5/2025 म्हणजे कालच्या घडीला हा परिपत्रक निर्गमित झालेला आहे. बघा, विषय आहे रीट याचिका क्रमांक इतर संलग्न याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी दिलेल्या या निकालानुसार सन 2025च्या या जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये संवर्ग 3 मधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याबाबत संदर्भ नोडल अधिकारी तथा उपशिक्षणाधिकारी प्रांत जिल्हा परिषद जळगाव यांचे पत्र. बघा अपडेट काय सांगतोय. महोदय, उपरोक्त विषयाबाबत नोडल अधिकारी तथा उपशिक्षणाधिकारी प्रांत जिल्हा परिषद जळगाव यांनी या संदर्भातील पत्रान्वये केलेल्या विनंतीच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल रीट याचिका क्रमांक 6475 2025 व इतर संलग्न याचिकांमध्ये माननीय न्यायालयाने दिनांक 27/5/2025 रोजी दिलेल्या या न्यायनिर्णयानुसार याचिकाकर्त्या शिक्षकांना सन 2025च्या या जिल्हा अंतर्गत बदल्यांमध्ये संवर्ग 3 मधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यात यावी अशी आपणास विनंती आहे. तसेच माननीय न्यायालयाचा अवमान होणार नाही याची देखील दक्षता घेण्यात यावी. आपली ज्योत्सना अर्जुन, कक्ष अधिकारी, Maharashtra शासन. प्रत देखील तुम्ही पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अपडेट आहे म्हणजे बदली संदर्भात ग्रामविकास विभागामार्फत आत्ताचे जे नवीन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.